इको क्लबची स्थापना आपण शाळेमध्ये केलेली आहे. इको क्लबमध्ये आजची सभा आपण बावीस आठ तारखेला घेत आहोत. तर या इको क्लबच्या संदर्भामध्ये तुम्हाला मा- मी अगोदरही सांगितलं की याच्यामध्ये आपण जे सद उपसमिती आहे त्या उपसमिती आपण तयार केलेल्या आहेत. त्यामध्ये ऊर्जा संवर्धन व परसबाग निर्मिती आहे, जलसंधारण हँडवॉश समिती आहे, कचरा व्यवस्थापन समिती आहे आणि वृक्ष संवर्धन समिती आहे. तर त्यामध्ये आता या पूर्ण एकूण समित्या ह्या उपसमिती आहे आणि या सर्वांची मिळून एक समिती आहे. त्या समितीचे अध्यक्ष म्हणून आपण या ठिकाणी आपल्या या समितीचे अध्यक्ष म्हणून श्री अश्विन विनोद गुरव याची आपण सर्वानुमते निवड केलेली आहे. तर सर्वप्रथम अध्यक्ष म्हणून त्याची निवड झालेली आहे. त्यानंतर आपल्या याचे प्रमुख जे असणार आहेत ते आपले मुख्याध्यापक आदरणीय पल्लाडे सर असणार आहे. मी आधी पूर्वीला विनंती करतो की त्यांनी आदरणीय मुख्याध्यापक यांचं या समितीचे प्रमुख म्हणून स्वागत करावं. आणि त्यानंतर स्काउट क्लॅप्स गो. यानंतर या इको क्लबचे समुपदेशक आदर बाय पदवीधर शिक्षक म्हणून आपल्या शाळेचे आदरणीय बायदानी सर आहेत, याचे समुपदेशक म्हणून ते काम पाहणार आहेत. तर त्यांचं स्वागत या ठिकाणी या ठिकाणी आराध्या दारमोडे या करेल अशी मी त्यांना विनंती करतो. आली नाही का? बरं. गजानन ठा गजानन ठाकरे ये इकडे. स्काउट क्लॅप्स गो ज्यांची आपण निवड केलेली आहे अश्विन विनोद गुरव, सर्व या इको क्लबच्या समितीचे अध्यक्ष त्या अश्विन विनोद गुरव यांचं स्वागत या ठिकाणी प्रणव सावदेकर आला का हा करेल अशी मी त्याला विनंती करतो. स्वागत.
घेतलेले राऊत सर यांचं स्वागत आपल्या इको क्लबचे अध्यक्ष अश्विन करेल अशी मी त्याला विनंती करतो.
तसं आपल्या सर्व शाळेचे शिक्षकच आपले मार्गदर्शक आहेत, तुम्हाला माहीत आहे. प्रत्येक गोष्ट प्रत्येक जण करतोय, आनंदाने करतोय. परंतु या ठिकाणी विशेष करून बायदानी सर याचे समुपदेशक आहेत, परंतु तद्वत त्यांच्यासोबतच आपल्याला आदरणीय राऊत सर हे मंत्रिमंडळाचे प्रमुख आहेत आपल्या, आणि मंत्रिमंडळाच्या याप्रमाणे आपल्या सभा मासिक सभा होणार आहेत, जसे इको क्लबच्या आहेत. तर आदरणीय राऊत सर यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी संकल्प करेल अशी मी त्यांना विनंती करतो.
स्वागत. अश्विन विनोद गुरव हा अध्यक्ष आहे, बरोबर आहे, आलं लक्षात. आणि संकल्प विनी मिलिंद इंगळे सदस्य आहेत, चैताली विजय गुरव आणि कोमल एकनाथ पवार या या वर्ग आठवीच्या मुलांची ही ऊर्जा संवर्धन आणि परसबाग निर्मितीची तुमची उपसमिती आहे. दुसरी उपसमिती आहे जलसंधारण आणि हँडवॉशची, त्यामध्ये यशस्वी शिवाजी गुरव अध्यक्ष आहे, ही याचं काम ती पाहिजे, काही या संदर्भात असलं तीच काम पाहिजे. आणि आराध्या सुभाष दारमोडे, आर्यन कडके आणि तन्मय भगत हे त्याचे जलसंधारण म्हणजे पाण्याची विल्हेवाट किंवा सांडपाण्याची विल्हेवाट कशी करता येईल त्याच्यावर आपण चर्चा करून नंतर काहीतरी उपक्रम राबवू शकतो. कचरा व्यवस्थापन आहे, पूर्वी विठ्ठल चिमणकर अध्यक्ष आहे, समृद्धी पानपाटील, गजानन ठाकरे आणि जयदीप कवळकारे सदस्य आहेत. त्याच्यानंतर आहे वृक्ष संवर्धन जान्हवी खंडूजी करणकार अध्यक्ष आहे, श्रेया सावदेकर सदस्य आहे, प्रणव सावदेकर आणि अनुराग सावदेकर सदस्य आहे. आता ह्या झाल्या उपसमित्या आणि या सर्व समित्यांची मिळून आपण काय केलेली आहे, आता एक मेन समिती तयार केलेली आहे. आता आपल्याला या संदर्भात काही ठराव घेतलेले आहेत, त्या ठराव कोणकोणते घेतलेले आहेत मी थोडंसं या महिन्यात तुम्हाला वाचून दाखवतो किंवा बायदानी सरांना विनंती करतो त्यांनी हे ठराव या ठिकाणी वाचा ना, वाचा ना. तर पहिला ठराव आपण घेतला या समितीमध्ये, या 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 म्हणजे खरं म्हणजे ही स आपण मागच्या महिन्यातच व्हायला पाहिजे होती ही आपली, ज्यावेळेस आपलं हे चालू होतं, काय म्हणतात त्याला ते नाही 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 शिक्षण सप्ताह, त्याच्यामध्ये इको क्लबचे हे होतं आपलं, पण आता ते थोडं उशिरा का होईना पण आपलं झालं. तर पहिला ठराव आपण यामध्ये घेतलेला आहे की परसबाग निर्मिती करण्याचा, अर्ध काम झालेलं आहे, अर्ध काम राहिलेलं आहे. आता परसबाग निर्मिती आहे तर परसबागची समिती कोण आहे तुम्हाला नाव सांगितले माहिती आहे मी आता. आता ते काम तुला पाहायचं आहे, त्या झाडांना पाणी टाकणे, बाकीच्यांना हिंडूच द्यायचं नाही तिथं रिकामं चालले मोकाट त्या ह्याच्यामध्ये हिंडामध्ये काही हिंडत, काही पालकमध्ये हिंडतात, काही ह्याच्यात हिंडतात, तुम्ही समितीनं ते लक्ष द्यायचं. परसबाग हे काम तुमचं चौघायचं, तू अध्यक्ष आहे त्याची कोणतरी त्याचं, बरोबर आहे ना? कोण आहे परसबागचा अध्यक्ष आहे का? तू स्वतःच आहे त्याचा बी आहे ना? तर तू आणि ते चार जण मिळून तिथं पाणी टाकणे, लक्ष देणे, तेही कावा टाकायचं, गुरुजी वर्गात गेली की मग टाकायचं, मग कावा टाकायचं
गुरुजी वर्गात जात गेल्याच्या पहिले.
गुरु पहिले म्हणजे आपल्या परिपाठाच्या अगोदर काय करायचं ते करायचं, नाही तर दोनच्या सुटीत करायचं, नाही तर चारच्या सुटीत करायचं, पण शाळेच्या पिरियडमध्ये हे रिकामे कामं करायचे नाही. परसबागचं काम तुमच्याकडे आहे, मग त्यांना पाणी देणं, लक्ष देणं. मग आता ते आपण परसबाग निर्मिती शाळेच्या एका कोपऱ्यात परसबाग निर्मिती करण्याचे ठरले, त्यासाठी परसबागेत मेथी, सांबार, कढीपत्ता, वांगे, टमाटे लावण्याचे ठरले. तसेच परसबागची समिती अध्यक्ष अश्विनी गुरव यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली. हा आपला पहिला ठराव आपण याच्यामध्ये घेतला आणि तशी आपण कारवाई सुद्धा केलेली आहे. त्यानंतर दुसरा आहे handwash station. Handwash station म्हणजे दुपारच्या शाळेतील भोजनाच्या आधी प्रत्येक वर्गातील मुलांचे हात स्वच्छ धुण्याची जबाबदारी मंत्रिमंडळातील स्वच्छता मंत्र्याची तर आहेच, पण आता ही एक समिती नेमली आपण हँडवॉश त्या ठिकाणी, ती या समितीचे अध्यक्ष कोण आहे मी पुन्हा नाव वाचत नाही, आणि याचे सदस्य कोण आहे ते नाव पुन्हा वाचत नाही मी. तुमची जबाबदारी आहे तिथं मधल्या सुट्टीमध्ये पोरांची रांगं लावणे, तर पल्लाडे सर तिथं खुर्ची टाकून बसतात, बरोबर आहे. जेवायचं राहून जाते पण तिथं बसतात ते. तर तुमचं काम आहे तिथं.
रस्त्यामध्येच तो सर्वच्या सर्व कचरा दिसून येतो. हवा आली की तो कचरा उडतो आणि इकडे राहणारे जे लोक असतील त्यांच्या तो घरादारांमध्ये आपल्याला जाताना दिसून येतो. याला व्यवस्थापन म्हणता येईल का? नाही. आपला जो कचरा आहे त्या कचऱ्याचा इतरांना त्रास होता कामा नये. मग आपल्या पहा तुम्ही की गुरंढोरं आहेत गोठ्यामध्ये आहेत ना, तर त्यांचं जे काही हे असते मलमूत्र, हे कुठे नेऊन टाकल्या जाते? खत म्हणतो आपण, खत. एखादा खड्डा केलेला असतो आणि त्या ठिकाणी आपण काय करतो, ते गोळा करतो. मग अशा ठिकाणी जर आपण त्या कचऱ्याची विल्हेवाट लावली तर नक्कीच इतरांना काही त्याचा त्रास होणार. शहरामध्ये अक्षरशः एवढा रस्त्यावर कचरा टाक.
आपल्या इको क्लबचे प्रमुख श्री माननीय श्रीधर पल्लाडे सर आणि इको क्लबचे समुपदेशक मॅजिनी माननीय मॅजिनी बाबासाहेब आयदनी सर आणि इको क्लबचा अध्यक्ष अश्विन विनोद गुरव आणि संकल्प मिलिंद इंगळे, सदस्य सदस्य चैताली विजय गुरव, कोमल एकनाथ पवार, तन्मय मंगेश भगत, आर्यन एकनाथ कडके, आराध्या सुभाष दारमोडे, यशस्वी शिवाजी गुरव, पूर्वी विठ्ठल चिमणकार, समृद्धी संतोष पानपाटील, गजानन दिनकर ठाकरे, जयदीप अनिल कवळकार, श्रेया विलास सावदेकर, जान्हवी खंडूजी करणकार, प्र अनिल प्रणव अनिल सावदेकर, अनुराग मिलिंद सावदेकर हे इको क्लबचे सदस्य आहेत.
सर्वांचंच अभिनंदन.
वा रे.
सर्वांचे अभिनंदन करतो.